ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सेव पेंढारकर मोहिमेअंतर्गत यावर्षी एक हंडी शिक्षणाची या उपक्रमाअंतर्गत अभिनव पद्धतीने दहीहंडी साजरी होणार आहे. माजी विद्यार्थी सोनू सरवसे यांच्या संकल्पनेतून ही हंडी उभारली जाणार असून हंडी फोडण्याचा मान शिक्षकांना असणार आहे. याबाबत अधिक माहिती देताना माजी विद्यार्थी सोनू सरवसे म्हणाले, गरीब जनतेला मिळणारे सार्वत्रिक शिक्षण वाचवण्यासाठी व संस्थाचालकांची मुजोरी थांबवण्यासाठी एक हंडी शिक्षणाची लावली जाणार आहे. तसेच मुलांमध्ये पुस्तकांच्या वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी व मराठी भाषेची अस्मिता जोपासण्यासाठी दहीहंडीला सलामी देणाऱ्या मंडळास पुस्तकं दिली जाणार आहेत. ही हंडी पेंढारकर महाविद्यालयासमोर सकाळी 10 ते रात्री 10 वेळेत असेल.
आपण बघत असाल, गेल्या 70 दिवसापासून आपण सेव पेंढारकर कॉलेजच्या माध्यमातून आपण इथे साखळी उपोषण करतोय, तरी देखील प्रशासनाला, सरकारला जाग आली नाही आहे. सर्वांनी आश्वासनं दिलेली आहेत, पण अजून ठोस निर्णय काही झालेला नाही आहे. आणि येणारा सण जो आहे दहीकाला, तो सर्व सामाजिक संस्था ते करत असतात, तर आम्ही देखील त्याच्यात उडी घेतलेली आहे. एक हंडी शिक्षणाची हा एक संकल्प घेऊन आम्ही शिक्षण वाचवण्यासाठी जो काय बाजारीकरण सुरू आहे, जो काय प्रायव्हेटायझेशन सुरू आहे, जे संस्था मुजोर संस्था चालक आहेत, जे फक्त स्वतःचे खिसे भरण्यासाठी गोरगरीब विद्यार्थ्यांची जी पिळवणूक करताय ती वाचवण्यासाठी, त्याचं जनजागृती करण्यासाठी आपण एक हंडी शिक्षणाची ही उद्या पेंढारकर महाविद्यालयासमोर सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत आपण साजरी करणार आहोत. आणि आपण ह्या दहीहंडीचा मान जे विद्यार्थी घडवतात अशा शिक्षकांना आपण तो दहीहंडीचा मान दिलेला आहे. येणारी जी दहीहंडी आहे, जे आपण दहीकाला आपण जो साजरा करणार आहोत.
मी doctor Balasaheb Lahore, associate professor, KV Pendharkar महाविद्यालय, डोंबिवली. विशेषतः शिक्षक हा समाजव्यवस्थेतील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. शिक्षक फक्त शिकवण्याचंच काम करत नाही, तर समाजाला आणि विद्यार्थ्यांना सुसंस्कृत करण्याचं कामही तो करत असतो. शिक्षणासारखं पवित्र काम करत असताना समाजातील विद्यार्थी घडवण्याचं महान कार्य, शिक्षक करत असतो आणि हेच विद्यार्थी समाजामध्ये जाऊन आपला सुसंस्कृतपणा दाखवून समाजाला सुसंस्कृत करण्याचं कामही या ठिकाणी हा विद्यार्थी करत असतो. आणि म्हणून विद्यार्थी घडवत असताना फक्त शैक्षणिकदृष्ट्याच आम्ही त्यांना घडवत नाही, तर सामाजिकदृष्ट्या त्यांना सक्षम करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत असतो. हे करत असताना शिक्षण आणि सांस्कृतिक भावना यांचं एक अनोखं नातं आहे.
शिक्षणाच्या माध्यमातून आपली संस्कृती जपण्याचं महान कार्य या ठिकाणी विद्यार्थ्याच्या माध्यमातून या ठिकाणी शिक्षण करत असतो आणि याच दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी शिक्षण बचाव या माध्यमातून या दहीहंडी उत्सवाचं हा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करणार आहोत. या बाबतीत
सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.